हा मांजरसुंबा पाटोदा रोड आहे. कृपया गाड्या चालवताना हळू चालवा. हे अतिशय भयानक असा ॲक्सिडेंट झालेला आहे. स्विफ्ट डिझायर गाडी आहे, अगदी पलटी झाली, गाडीचा पार चुराडा झाला आहे, माहीत नाही आहे, पण कृपया गाडी चालवताना हळू चालवा. झोप लागली तर थोडा वेळ थांबा, पण स्वतःच्या जीवावर बेतल असं काही करू नका. येवलवाडी फाट्याच्या इथे हा ॲक्सिडेंट झालेला आहे. कधी झाला आहे माहीत नाही, पण आता जस्ट मी चाललो होतो इकडनं तर ही गाडी दिसली मला. अगदी गाडीचा चुराडा झाला आहे सगळा. इकडनं पाटोद्याहून येणार रोड आहे आणि मांजरसुंब्याला जाणार रोड.